इयत्ता पाचवी, विषय मराठी. कवितेचे नाव आहे रंग जादूचे पेटीमधले.
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढर्यातुनी निघती साती, पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती, पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरीवरती असू द्या. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरीवरती असू द्या. निळ्या बाळी हिरवे राहू, किती पाखरे उडती, पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती, पुन्हा पांढरे होती. अवती भोवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. अवती भोवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. डोंगरातूनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छे वाती, पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती, पुन्हा पांढरे होती. चार नेमक्या काळा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. चार नेमक्या काळा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनाची खिडक्या दारे होती, पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती, पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छपर, अलगत ठेवावरती नंतर.
लाल लाल कौलारू छपर अलगद ठेवावरती नंतर. गारवेल जांभळ्या फुलाची डुलेल वाऱ्यावरती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल पुढती त्याच्या पसरा हिरवळ. सजले आता तुमचे घरकुल पुढती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखी सोबती येती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे आसती आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती, पुन्हा पांढरे होती, पुन्हा पांढरे होती.